नमस्कार मंडळी, Laxmis Home Cooking चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर चॅनलवरती एक लॉंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि इंटरेस्टिंग अशी रेसिपी आहे. ही टेम्पटिंग दिसणारी soup recipe बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल याची मला खात्री आहे. भरपूर अशा आवडीच्या भाज्या घालून हॉटेलपेक्षाही किंवा स्टॉलपेक्षाही हेल्दी आणि टेस्टी सूप तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, तेही विदाऊट कॉर्नफ्लोअर. आत्ताच्या अशा ह्या कडाक्याच्या थंडीमध्ये संध्याकाळी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये गरमागरम असं काहीतरी प्यायचं आहे तर मग तुम्ही हे हेल्दी सूप नक्कीच ट्राय करू शकता. चला तर बघूया रेसिपी. कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेलं आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. सगळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला आपल्याला अर्धा ते 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याच्यामधून छान स्मेल येत नाही. तेलाची क्वांटिटी तुम्ही यापेक्षाही कमी करू शकता किंवा ऑइल स्प्रे बॉटल मिळतात त्याच्याने तुम्ही स्प्रेसुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये मी अर्धा चमचा बारीक चिरलेला कांदासुद्धा घेतलेला आहे. कांदा घालताना व्हिडिओ जरा स्किप झाला आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य मस्त परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे भाज्या घ्यायच्या आहेत. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील किंवा तुम्हाला आवडत असतील त्या सगळ्या तुम्ही इथे व्हेजिटेबल्स घेऊ शकता. इथे मी माझ्याकडे 3 ते 4 प्रकारच्या व्हेजिटेबल होत्या त्या घेतलेल्या आहेत. यामध्ये ब्रॉकली, कॉर्न, गाजर, पत्ताकोबी आणि जे छोटे छोटे स्वीट कॉर्न असतात ते सुद्धा मी इथे घेतलेले आहे. तर आपल्याला इथे आधी भाज्यांना टॉस करून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरती, म्हणजे थोडंसं सॉटे करून घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं मीठ घालायचं भाज्यांपुरतं, बाकीचं मीठ आपण नंतर घालणार आहोत. आणि यानंतर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं लो गॅसवरती फक्त वाफ काढून घ्यायची आहे. सुरुवातीलाच आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, कारण पूर्ण सूप शिजेपर्यंत आणि रेडी होईपर्यंत भाज्या अजून शिजतात आणि त्या खूप जास्त सॉफ्ट होतात आणि मग त्या खायला सूपमध्ये छान लागत नाही. तर सुरुवातीला फक्त हलक्या सॉटे करून घ्यायच्या. यानंतर गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं, जेवढं सूप तुम्हाला बनवायचं आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि परत झाकण देऊन गॅसची फ्लेम हाय करून छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मस्त गॅसची फ्लेम हाय करून मी उकळी येऊ दिली सूपला. यानंतर आपल्याला गरजेनुसार किंवा चवीप्रमाणे काळी मिरी पावडर घालायचं आहे. नंतर 1 ते 1.5 चमचा किंवा चवीप्रमाणे सोया सॉस आणि व्हिनेगर घालायचं आहे. यामध्ये तुम्ही चिली सॉससुद्धा घालू शकता, पण मी इथे हिरवी मिरची घातली आणि ती तिखटसुद्धा आहे म्हणून मी चिली सॉस स्किप केलं आहे आणि काळी मिरीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जास्त तिखट होईल. छान उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे हिरवा पातीचा कांदा असेल तर तोही तुम्ही इथे मस्त बारीक चॉप करून घालू शकता, त्याच्याने फ्लेवर आणि स्मेल खूप छान येतो. तर सर्वात शेवटी इथे मी सूपला घट्ट बनवायसाठी आणि अजून हेल्दी बनवायसाठी कॉर्नफ्लोअरच्या ठिकाणी दुसरं घरगुती ऑप्शन वापरलेलं आहे, ते म्हणजे नाचणीचं पीठ, म्हणजेच त्याला हिंदीमध्ये रागी बोलतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की नाचणी आपण सुपर फूड म्हणून खातो. नाचणी किंवा रागीमध्ये दुधापेक्षा 100 पटीने जास्त कॅल्शियम असतो आणि बरेच असे न्यूट्रिएंट्स असतात जसे की आयरन, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम. आणि हे सगळे न्यूट्रिएंट्स स्पेशली आपल्या लेडीजच्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियरी आहेत आणि स्पेशली आपल्या बोनच्या डेन्सिटीसाठी आणि हेल्थसाठी खूप गरजेचे आहेत. परत झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं सूप बॉईल करून घ्यायचं आहे. सूप छान बॉईल झालेला आहे आणि नाचणीच्या पिठामुळे सूपला घट्टसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आधीच थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि सोया सॉस आणि व्हिनेगरमध्ये सुद्धा मीठ असतो म्हणून टेस्ट करून मी अगदी थोडंसं मीठ अजून घातलेलं आहे.
जर तुम्ही हे सूप डाएटसाठी बनवत असाल तर यामध्ये अजून भरपूर भाज्या घाला आणि अजून सूप घट्ट बनवा, त्यामुळे तुमचं पोट भरलेलं राहील आणि अजून तुम्हाला काहीतरी खायची क्रेविंग होणार नाही आणि तुमची डाएट तुम्ही इझिली फॉलो करू शकता. सर्वात शेवटी थोडासा लिंबाचा रस नक्की घाला, त्यामुळे सूप छान टँगी लागतो. तर इथे आपला हेल्दी आणि टेस्टी असा सूप तयार आहे. रोज संध्याकाळी थंडीच्या दिवसात चहा कॉफी बनवण्यापेक्षा कधीतरी असा सूप बनवायचा. जर यापुढे तुम्हाला कधीही गरमागरम manchaw soup पिण्याची क्रेविंग झाली तर घरच्या घरी अशा प्रकारे हेल्दी, टेस्टी आणि हायजेनिक सूप घरीच बनवायचं आणि सगळ्यांना मस्त प्यायला द्यायचं. आणि अशा प्रकारे तुम्ही बाहेरचं खाण्याची सवयसुद्धा कमी करू शकता आणि घरीच बनवू शकता. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत भेटूया अशाच एका हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Keep watching and keep supporting. Thank you.